नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत मुगाची डाळ आणि उडदाची डाळ ही एकत्रित करून त्याची बनवलेली ही भजी किंवा वडे, तुम्ही काहीही म्हणू शकता. आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत ओलं खोबरं. अगदी भन्नाट अशी चव लागते, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावी लागेल. तर आता पूर्ण व्हिडिओ पाहायची बरं का. चला तर मग आपण साहित्य बघूया. साहित्यामध्ये मी 1 वाटी मुगाची डाळ आणि 1 वाटी उडदाची डाळ 4 तासापूर्वी भिजत घातलेली. त्यामध्ये नारळ घालायचे आपल्याला, म्हणजे ओलं खोबरं ते खवून घेतलेलं आहे. 4 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं, 5-6 हिरव्या मिरच्या. तर ह्या भजीसोबत किंवा वड्यासोबत आपल्याला चटणीची काही एक गरज नाही. आपण चटणी म्हणजे याच्यात म्हणजे बनवणारच नाही आहे. बिना चटणीचे सुद्धा ही भजी खूप सुंदर लागतात. तर आता आपण इथं जी उडदाची डाळ आहे, ही उडदाची डाळ आणि चण्याची डाळ एकत्र अशी करून मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची. तर त्यासोबतच मी इथे हिरव्या मिरच्यासुद्धा घालणार आहे. तर मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यातल्या अर्ध्या मिरच्या मी घालून घेते. तर मिश्रण जास्त आहे, डाळ जास्त आहे, त्यामुळे मी 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. तर आता आपण हे वाटून घेऊया आणि छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, बारीक छान वाटून घेतलं आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता हे बाउलमध्ये मी काढून घेते आणि मग दुसरी डाळ जी आहे राहिलेली ती डाळसुद्धा यामध्ये घालून घेणार आहे, मिरच्या घालून घेणार आहे आणि मस्त अशी पेस्ट मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. चला तर मग आता पुढची हे वाटून घेते. तर आता मी सगळी डाळ वाटून घेतली आहे. आता त्यामध्ये आपण ओलं खोबरं, कोथिंबीर हे सगळं घालून घेऊया. तर मी अर्धा नारळ घेतलेला आहे ओलं खोबरं जे आहे ते. नंतर 1 चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. नंतर कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरीने आपल्या ज्या भजीला किंवा वड्याला खूप सुंदर अशी टेस्ट येते. तर भरपूर अशी कोथिंबीर घाला आणि आपण यामध्ये सोडा अजिबात घालणार नाही आहे. सोडा न घालता आपल्याला ही भजी किंवा वडे मस्त असे बघा वरतून खुसखुशीत आणि आतून मऊ असे तयार होतात. तर आता आपण इथे 4 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. एक 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ हे अगदी इनफ होतं. खूप जास्तही घालायचं नाही, नाहीतर ही भजी कडक होतात.
आपल्याला कमी घालायचं आहे. नंतर चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि छान असं हे आपण हातानेच मिक्स करायचं आहे. चमच्याने जर मिक्स करायला गेलो तर उडदाच्या डाळीला थोडासा चिकटपणा असतो आणि मुगाच्या डाळीलाही चिकटपणा असतो, त्यामुळे हे सगळं एकत्रित असं मिक्स होत नाही. त्यामुळे आपण हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होतं. मीठसुद्धा सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. आपण जो मसाले घातले ते सुद्धा छान इथे मिक्स होतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे थोडंसं जिरं घातलं तरीसुद्धा चालेल. आता मी हे अशा पद्धतीने हाताने फेटून घेतलं आहे आणि आता आपण मस्त तेल तापलेलं आहे आणि भजी करायला घेऊया. तर इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये हात बुडवून मी अशा पद्धतीने ह्याची भजी काढून घेणार आहे. तर मी हे भजीच्या रूपात बनवलेलं आहे. जर तुम्हाला मेदूवड्याप्रमाणे बनवायचं असेल तर तुम्ही हे मेदूवड्याप्रमाणे सुद्धा बनवून खाऊ शकता, पण मी छोटे छोटे भजीसारखं बनवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कोणत्या ग्रुपवर असेल तर माझी व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. तर आता मी ही पूर्ण भजी सगळी अशा पद्धतीने घालून घेतलेली आहे तेलामध्ये. तेल छान कडकडीत गरम आहे, पण गॅस आपला मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही भजी तळायची आहे. जर आपण गॅस फुल ठेवला ना तर वरून ही तळली जातात आणि आतून जी डाळ आहे ही कच्ची राहते. त्यामुळे आपण तळताना मीडियम गॅसवर ही भजी तळून घ्यायची, म्हणजे ती आतूनसुद्धा छान अशी तळली जातात आणि वरूनसुद्धा मस्त तळतात आणि वरतून अशी खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट अशी ही भजी तयार होतात. तर आता एक बॅच माझी तयार झालेली आहे. हे बघा किती सुंदर रंग आलेला आहे, मस्त असा रंग आलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी स्टेनरवर ही काढून घेते आणि पूर्ण अशी ही तेल गाळून घ्यायचं. अजिबात तेलकट होत नाही ही भजी, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर आता ही भजी मी काढून घेतली आहे आणि दुसरी बॅच आता मी तेलामध्ये सोडते. तर त्याच पद्धतीने पाण्यामध्ये हात बुडवून भजीचं पीठ घेतलेलं आहे आणि छोटे छोटे भजी मी इथे घालून घेते. आपल्या आवडीप्रमाणे आपण लहान मोठे इथे भजी घालू शकतो. अगदी सुंदर होतात. नेहमी आपण एक तर चण्याच्या डाळीची भजी बनवतो किंवा मिक्स डाळीची भजी बनवतो, पण फक्त उडदाची डाळ आणि मुगाची डाळ घालून ही भजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खूप वेगळी चव लागते, खूप सुंदर लागतात, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर अशा पद्धतीने बनवली तर त्यासोबत चटणीचीही गरज नाही आणि मी यासोबत चटणी बनवणारच नाही आहे, तर मी यासोबत टॅमॅटो सॉस देणार आहे. मुलांना कसं शक्यतो टॅमॅटो सॉस आवडतो आणि ते त्याच्याबरोबरच शक्यतो भजी किंवा काही खायला आवडतं त्यांना.
तर आता मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेतली आणि तीसुद्धा आपण स्टेनरवर काढून घ्यायची. छान खरपूस अशी होईपर्यंत भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. खूप सुंदर लागतात. आणि जर अजून कोणत्या रेसिपी जर तुम्हाला माझ्याकडून हव्या असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, त्यासुद्धा बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि आता आपले वाळवणाच्या पदार्थांची सिरीज चालूच आहे, तर ते पदार्थसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला वाळवणाचे पदार्थ दाखवलेले आहेत, ते सुद्धा नक्की ट्राय करा. तर आता आपली ही भजी तयार झालेली आहे. मस्त अशी भजी तयार दिसतायतच सुंदर अगदी. आणि कोथिंबिरी जी घातलेली आहे त्याने खूप छान सुंदर दिसतायत ते आणि अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते की आतून किती सॉफ्ट झालेली आहेत आणि वरतून अगदी खुसखुशीत अशी ही भजी तयार झालेली आहेत. तर आता तुम्हाला दाखवते मी, एक भजी तोडून दाखवते. तर हे पहा, आता एक भजी मी उचलली आहे आणि हे बघा, अगदी आतून सॉफ्ट आणि वरतून मस्त खुसखुशीत अशी ही भजी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.